आता आहे आणि फॉर्टी प्लस पैतालीस के पार सीट को निकालना आहे और मोदी जी को साथ देना है आणि मोदी जी ताकद आपल्याला वाढवायची आहे मोदी जी त्यासाठी महाराष्ट्रामध्ये हे मिशन फॉर्टी एट आपण सुरू केलेलं आहे आणि त्याच्यापैकी पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या आहेत हे टार्गेट आम्ही ठेवलं आहे महायुतीने शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा घडले आणि बाकी आमचे जे आर पी आय मित्र पक्ष जे आहेत हे सर्व मित्र पक्ष मिळून आम्ही माहिती लढवणार पंचेचाळीस प्लस जागा जिंकणार आणि साथ या ठिकाणी आम्ही घेणार त्यामुळे आता जागा वाटपाचा अजून काही चर्चा झालेली नाही आता चर्चा होईल आणि आमचा मुख्य उद्देश जो आहे पुन्हा या देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी महाराष्ट्राचा शियाचा वाटा असला पाहिजे हे टार्गेट घेऊन आम्ही काम करतोय त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे जे प्रकल्प बंद पडले होते बंद पाडले होते ते आम्ही त्याला चालना देतोय ते पुढे नेतो आहे आज बारा तारखेला देखील एक गेम चेंजर प्रकल्प जो आहे मा मुंबईतला एफ टी एच एल त्याचं उद्घाटन आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होतं आहे एका धरणाचं उद्घाटन होतं आहे टनेलचं उद्घाटन होत आहे आणि यापूर्वी देखील हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं त्याचं शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन होईल मेट्रोची उद्घाटन होत आहे त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर राज्य सरकारने केलेले कामं आणि केंद्र सरकारने आम्हाला केलेली मदत दिलेलं पाठबळ याच्या जोरावर जो विकास या राज्याचा आम्ही केला आहे आज राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये उद्योग क्षेत्रामध्ये देशामध्ये नंबर एकचं राज्य आहे डी पीचा सहभाग राज्याचा सगळ्यात मोठं आहे आणि त्यामुळे राज्य प्रगतीपथाकडे चाललेलं आहे आणि तेच आम्ही कामं देऊन लोका का, काम लोकां शासन दे आपल्याला आज लोकाभिमुख कार्यक्रम दोन कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा बेनिफिट झाला आहे त्यामुळे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही तर ही सर्व जी कामं आहेत ही कामं लोकांसमोर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एक मोठा चमत्कार होणार आहे आणि नक्की मोदीजींना मोदी साथ मिळणार हा चमत्कार सर ते तुम्ही सगळे कमळाच्या चिन्हावर लढले तर होणार आहे अशी टीका विरोधकांकडून होते अरे असं ते विरोधकांकडे काय कामधंदा आहे विरोधकांनी काय केलंय महाराष्ट्रासाठी आज सगळे प्रकल्प अडीच वर्षात बंद करून ठेवले होते सगळे म्हणजे विकास विरोधी निर्णय घेतले आणि आज आम्ही जे काम करतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि नको नको ते आरोप ते करत आम्ही बिलकुल लक्ष देत नाही आम्ही मिशन फॉर्टी एट संकल्प हा घेऊन महायुती या निवडणुका मजबूतीने लढवणार आणि मजबूतीने विरोधी पक्ष आहे कुठे धनुष्यबाणावर विरोधी पक्ष आहे कुठे जनता पक्ष त्यांच्या आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी त्यांच्याच चिन्हावर निवडणूक की पण महायुती मजबूतीने निवडणूक लढवणार कोण उमेदवार कुठे आहे यापेक्षा महाराष्ट्रातून किती जागा जिंकायच्या महायुतीला या हे टार्गेट घेऊन आम्ही शिवसंकल्प राष्ट्रवादी शिरूरच्या जागेवर आणि त्याचबरोबर पुढच्या बैठका जिल्हा पातळीवरच्या तालुका पातळीवरच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्या तिन्ही पक्षाच्या आणि मित्र पक्षांच्या त्याही होणार आहेत घटक पक्ष कालच्या बैठकीमध्ये घटक पक्ष काही नाराज आहे नाही कोणी नाराज नाही सर्व आमच्या बरोबर आहेत आमच्या सोबत आहेत अरे हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक भंडा आहे त्याच्यामध्ये ते कामयाब होणार नाही आणि पुढच्या बोटीत कोण जाईल आमचे शिवसंकल्प यात्रा से सुरुवात क्यों कुछ कारण ये कुछ भी कारण नहीं है या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने जे पावन हुई तुम्ही आहे आणि मैंने मेरे भाषण में बोला भी है कि की यहाँ से सुरुवात किए और आगे पूरे महाराष्ट्र में महानंदाला महानंदा अमोलदेनर असं चर्चा आहे तसा ठराव झालाय राज ठाकरेंनी पण त्यावरती टीका केली महानंदाच्या भक्तीमध्ये शासन सराव बैठक सुरू आहे पहिला तर ते जे कर्मचारी आहेत त्यांचं काय करायचं आणि महानंदाच्या बाबतीमध्ये जे काय आहे आपल्या शासनाच्या माध्यमात कुठल्याही कर्मचाऱ्यांना अन्याय न करता आपण सरकार करणे असं म्हटलं बावीस जानेवारीला उद्धव ठाकरे हे काळराव मंदिरामध्ये नाशिक मध्ये पूजा करणार असं त्यांनी म्हटलंय कारण त्यांना मंत्रण नाही आणि त्यामुळे एक गोष्ट लाखो करोडो राम भक्तांचे स्वप्न अयोध्ये मध्ये राम मंदिर व्हावं बाळासाहेबांचे आमच्या स्वप्न अयोध्ये मध्ये राम मंदिर मोदी साहेबांनी पूर्ण केलं त्याचा आम्हाला अभिमान आहे काही लोक टिंगल करत होते मंदिर वही बनायगे तारीख नाही बताएंगे अशी टिंगल करत आहे पण मोदीजींनी तारे मंदिरही बनवलं तारीखही सांगितले स्वामी जानेवारीला त्याचं लोकार्पण होत आहे हा आनंदोत्सव आहे हा संपूर्ण देशभरामध्ये एक राम मंदिराचा रामलीला एक, एक उत्सव आहे त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे